नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आणि जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जेथे तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अगदी मोफत देण्यात येतात. त्याचबरोबर टॉपिक वाईज सर्व काही लाईव्ह क्लासेस संध्याकाळी दररोज संध्याकाळी आठ वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत घेण्यात येतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टॉपिक वाईज प्रश्नपत्रिकांचा सराव सुद्धा करण्यात येतो. हे सर्व काही तुम्ही अगदी मोफत कशा प्रकारे मिळवू शकता व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्या अगोदर बघूयात आज आपण काय शिकणार आहोत. त्याचबरोबर काल तुमची रिव्हिजन घेतली होती, काल जे तुम्हाला शिकवलं होतं त्यावर एक उदाहरण देत आहे तुम्हाला, लवकरात लवकर उदाहरण सोडून दाखवा. काय उदाहरण आहे मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवर सुद्धा लावण्यात आलेलं आहे. लवकरात लवकर सोडवून दाखवा. काल काल या टॉपिकवरती आपण अभ्यास केला होता आणि आज तुम्हाला लवकरात लवकर हे सोडून दाखवायचं आहे. ज्यांना सोडवता आलं नाही त्यांच्यासाठी मी सोडवत आहे, ज्यांनी सोडवले नाही त्यांनी प्रॅक्टिस करा. मी सोडवतोय तोपर्यंत तुम्ही सुद्धा सोडवा. ठीक आहे, चला बघा काय करायचं अगोदर. सगळ्यात अगोदर मित्रांनो, सगळ्यात अगोदर गुणाकार करायचा ब्रॅकेट मधला. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हे वजा साठ, बरोबर. हे काय होतील, वजाबाकी होईल. इथं काय येईल, पंधरा. हे काय झालं, ब्रॅकेटमध्ये झालं. ब्रॅकेट पूर्ण आपण अगोदर सोडवलेलं आहे. त्यानंतर याला ब्रॅकेटच्या बाहेर काढायचंय. काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल. अगदी बरोबर मित्रांनो, हे झाले पाच. आता इथं वजा चिन्ह आहे ना, मग इथं गुणाकार करण्याची गरज नाही. जर काही चिन्ह नसतं तर आपल्याला गुणाकार करावा लागला असता, पण इथं काय लागला वजा. इथं काय मित्रांनो पुढे अधिक, हे पंधरा जसेच्या तसे, आणि इकडे काय मित्रांनो सात आणि पाच, हे सात जसे तसे आणि हे पाच अधिक पाच. इथपर्यंत तुम्ही पोहोचले म्हणजे तुमचं उत्तर निघलेलं आहे. काय करायचं, बेरीज वजाबाकी कट, सॉरी हा, इथं काय आहे, हे पाच पाच आणि सात खाली आलेले, काय होईल यांची, सात पाच बारा. हे उत्तर झालेलं आहे आपल्याला. हम्म हे झाले कालचे उदाहरण. आता यावरील ऍडव्हान्स लेवलचे उदाहरण कसे सोडवतात आणि त्याचबरोबर ब्रॅकेटमध्ये परत ब्रॅकेट असेल म्हणजे दोन वेळा कंस एकामध्ये एक असेल तर ते उदाहरण कसे सोडवतात लगेच आपण सोडवलेले आहे. आता त्याचमधील ऍडव्हान्स लेवलचे उदाहरण तुम्हाला दिलेले आहे. ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट स्क्रीनवर दिलेलं आहे उदाहरण, त्याचे उत्तर काढा. ज्यांना नाही सोडवता येत आहे त्यांनी अगोदर शिकून घ्या, कंसात कंस जर असेल तर कशा प्रकारे तुम्ही उदाहरण सोडवू शकता. नंतर तुम्हाला परत तीस सेकंदाच्या उत्तर द्यायला सुरुवात करू आपण. ठीक आहे, पुढील उदाहरण पटापट सोडवायचे. अगोदर हे समजून घ्या स्टेप बाय स्टेप कसं सोडवतात कंसातील उदाहरण. बघा मित्रांनो, जेव्हा दोन कंस दिलेले असतील पुढे ॲडव्हान्स लेवलमध्ये आपण तीन कंस सुद्धा घेणार आहोत, म्हणून निश्चिंत राहा. जेव्हा दोन कंस दिलेले असेल तेव्हा अगोदर मधला कंस सोडवून घ्यायचा. इथपर्यंत कळालं तुम्हाला? हम्म व्याख्या सुद्धा लिहून घेऊ शकता तुम्ही, व्याख्या लिहून घ्या अगोदर. जेव्हा दोन कंस दिलेले असतील तेव्हा अगोदर मधला कंस सोडवायचा, त्यानंतर बाहेरील कंस सोडवायचा आणि कंस सोडवून झाल्यानंतर परत बाहेरील संख्या सोडवायची. ठीक आहे, इथपर्यंत समजून घ्या. आता काय आहे, पहिल्या अगोदर दोन कंस दिलेले आहे, मधला कंस सोडवायचा आहे. अगोदर काय मित्रांनो, नऊ वजा पाच किती होणार? चार होणार. इथपर्यंत तुम्हाला कळालं आहे. पहिला कंस आपण मधला पूर्ण सोडवलेला आहे. हे बेसिक उदाहरण आहे, ॲडव्हान्स लेवलचं सुद्धा घेईल तुमच्याकडून. ठीक आहे, हे झालं अगोदर पहिला कंस फिनिश. नंतर मित्रांनो हा बाहेरचा कंस आहे, याला काय करायचं, परत मांडून घ्यायचं. सात हे दे सहा अधिक दोन, इथपर्यंत आपण आलेलो आहे. नंतर मधला कंस सोडवायचा आहे. याला कंसाच्या बाहेर काढण्यासाठी काय प्रोसेस आहे तुम्हाला सर्वांना माहित आहे. कंसाची जर बाहेरील संख्या काय करायची, गुणाकार करायचं, बरोबर. मग हे कशी मांडणी होणार याची, दोन अधिक सहा गुणिला चार, इथं बेरीजचे चिन्ह आहे म्हणून गुणाकार नाही येणार, बेरीजच येईल इथं, अधिक. इथपर्यंत आपली आता मांडणी झालेली आहे. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे, अगोदर काय करायचं, अगोदर त्याचा गुणाकार करून घ्यायचा. अशा प्रकारचे सगळं जर मिक्स असेल तर त्यामध्ये काय करायचं, अगोदर गुणाकार करून घ्यायचा. हे बघा मित्रांनो, आता गुणाकार कसा करायचा हे घ्यायचं. बघा, सहा चौक किती होता, चोवीस, बरोबर, सहा चौक चोवीस. हे झालं अगोदर सोडवलं. नंतर हे अधिक सात आणि अधिक हे दोन, इथपर्यंत तुम्ही पोहोचले. आता काय बेरीज बेरीजच आहे, सर्वांना माहिती आहे. याचं बेरीजचं उत्तर काय येईल मित्रांनो, तेहतीस, कारण सव्वीस सव्वीस आणि सात तेहतीस. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. हे काय झालं, कंस झाला बरं का, दुसरा कंस झालेला आहे. दुसरा कंसाचं उत्तर इथपर्यंत पोहोचलेलं आहोत आपण. आता हे बाकी आहे. हम्म आता ह्या दोघांची बेरीज करणार का तुम्ही अगोदर? ही चुकी बिलकुल सुद्धा करायचं नाही, उत्तर लगेच चेंज होऊन जाणार. हे मांडणी अशी येईल. आता काय येईल याची मांडणी, तेहतीस आणि इकडे हे तीन अधिक पाच. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आणि तुम्हाला माहित आहे जेव्हा आतील संख्या बाहेरील संख्येस गुणिला असते, म्हणून काय करायचं मित्रांनो, याला कंसाच्या बाहेर काढायचं अगोदर. तीन गुणिला तेहतीस अधिक पाच. आता काय, अगोदर गुणाकार करायचा, नंतर याची बेरीज करायची, फिनिश. तीन त्रिक नऊ आणि परत तीन त्रिक नऊ अधिक पाच बरोबर काय येणार, एकशे चार.
याचं उत्तर आलेलं आहे. स्टेप बाय स्टेप सगळं शिकवलेलं आहे. कंसाच्या आतील संख्या कंसाच्या बाहेरील संख्येस गुणिला असते, पण केव्हा? जेव्हा आजूबाजूला कोणतंही संख्या किंवा चिन्ह नसेल. चिन्ह आहे ना तिथे बेरजेचं, मग त्यांची बेरीज होईल. हे झालं एक स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवलेलं आहे. आता पटापट तुम्ही पटापट उत्तर सोडवायचे आहे आणि पुढील तीस सेकंदाच्या आत सगळ्यांनी उत्तर द्यायचे. पुढील उदाहरण तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेलं आहे. पटापट सोडवायचं आहे, तीस सेकंदाच्या आत मला याचे उत्तर पाहिजे. ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी सोडवा, ज्यांना येत नसेल त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस करा, नाहीतर मी तुम्हाला सोडवून दाखवणारच आहे. मी सुद्धा सुरुवात करत आहे, तुम्ही सुद्धा सुरुवात करा. बघा मित्रांनो, काय सांगितलं होतं अगोदर, आतील ब्रॅकेट सोडवायचा, म्हणजे सगळ्यात अगोदर मधील कंस सोडवायचा. काय कंस आहे, काय होणार? पाचातून चार गेले एक होणार. हे झालं एक. आतील कंस सोडवून झालेला आहे. आता बाहेरील कंस हे काय झाले पाच आणि हे काय झाले पंधरा वजा सहा. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. आता कंसातील संख्या बाहेर काढायची आपल्याला, काय होईल? गुणाकार होईल. म्हणजेच पंधरा वजा सहा गुणिला एक वजा पाच. आता हे इथं माहिती आहे ना, इथं हे वजा चिन्ह म्हणून आपण वजा घेतला नसतं तर आपण गुणाकार घेतला असता. आता अगोदर गुणाकार सोडवायचा. सहा गुणिला एक, माहिती आहे ना संख्या, सहा गुणिला एक सहाच येईल. कोणत्याही संख्येला जर एकने गुणाकार केला तर तीच संख्या येत असते. हम्म म्हणून हे काय होईल, सहा वजा पाच वजा पंधरा. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात, बरोबर. आता वजा वजा काय होतं, बेरीज होते, पण वजा चिन्ह येत असतं. म्हणजे सहा आणि पाच किती होईल, अकरा होईल. म्हणजेच काय मित्रांनो, अकरा आणि हे पंधरा. मग पंधरातून अकरा गेले किती उरणार, चार उरणार. म्हणून हे काय घ्यायचे, चार. पण हे काय झालं, आता बाहेरील कंस झाला ना, म्हणून हे काय इथं बाहेरील कंस. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. आता हे वजा पंधरा लगेच इकडे घ्यायचे, वाटलंच तर असं मारून घ्या, एक खून मारून घ्या. त्यानंतर हे पण हे बाहेरील संख्या सोडवायची नंतर, तर इथे असं करून घ्यायचं, माहिती ना, वजा नऊ अधिक सात. आता कंसातील संख्या बाहेर काढायची आहे, गुणाकार करावा लागेल, माहिती आहे ना इथपर्यंत, ठीक आहे. वजा नऊ अधिक सात गुणिला चार वजा पंधरा, दोघांचा गुणाकार करावा लागेल. काय येईल, सात चौक अठ्ठावीस, चौक अठ्ठावीस वजा पंधरा आणि अधिक वजा नऊ. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहात. हे तुम्हाला शिकवलं आणि बेसिक आहे, याच्या पुढे तुम्हाला सोडवावंच लागेल. हम्म आता काय करायचं, बेरीज वजाबाकी करत बसायचं नाही, पटापट वजा वजाची बेरीज करायची आणि नंतर बेरजेतून वजाबाकी करायची. म्हणजे समजलं ना? अगोदर दोघांची बेरीज करून घ्या, मोठी संख्या होऊन जाईल, नंतर त्याला अर्धी करून घ्यायची. समजलं? नऊ वजा नऊ आणि वजा पंधरा, नऊ आणि पंधरा किती होता? चोवीस होता. बरोबर मित्रांनो, हे बघा असं करून घ्या वाटलंच तर हे झाले चोवीस आणि अधिक अठ्ठावीस, हे अठ्ठावीस, पण वजा चोवीस आहे लक्षात ठेवायचं. वजा चोवीस मधून अधिक अठ्ठावीस गेले किती उरणार मित्रांनो? तुम्हाला सर्वांना माहित आहे चार उत्तर येणार. चार याचं उत्तर आलेलं आहे. तुम ज्यांना दिसत नसेल खाली आरामशीर त्यांच्यासाठी इथे नीट लिहून देतो. काय होईल इथं, वजा चोवीस मधून अठ्ठावीस गेले किती होणार? चार. याचं योग्य उत्तर चार आलेलं आहे. स्टेप बाय स्टेप सोडवलेलं आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिलेले आहे भरपूरशा विद्यार्थ्यांनी. आता पुढील उदाहरण तुमच्या स्क्रीनवर येत आहे, पटकन सोडवायचं आहे. तीस सेकंदाच्या आत मला याचे उत्तर आलेलं पाहिजे. ज्यांना दिसत नसेल त्यांनी लिहून घ्यायचे हे सगळे स्टेप बाय स्टेप. याच टॉपिकवरील ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न तुमच्या समोर देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर सोडवा मित्रांनो, मी हे सोडवतो, तुम्ही हे सोडवा. ज्यांना सोडवता येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा आणि स्टेप बाय स्टेप शिका, आणि ज्यांना सोडवता येत असेल त्यांनी पटापट सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. चला तर मग लगेच सुरुवात करूया. काय दिलेलं आहे मित्रांनो, दोन कंस दिलेले आहे, म्हणून सर्वात अगोदर काय करायचं मित्रांनो, सर्वात अगोदर मधला कंस सोडवायचा, तुम्हाला शिकवलेला आहे. हम्म काय करायचं, गुणाकार, सात दोने चौदा, हे झाले आपले चौदा आणि वजा नऊ, चौदातून नऊ गेले किती होले, किती झाले मित्रांनो, इथपर्यंत बरोबर आहे का नाही? चौदातून नऊ गेले पाच उरले, पाच हे मधल्या ब्रॅकेटचे झाले, म्हणून हा आपला मधला ब्रॅकेट. त्यानंतर मित्रांनो पुढील काय दिलेलं आहे, लगेच मांडणी करून घ्यायची पटापट. सात आणि इथे हे वजा सात अधिक तीन, कंसाच्या बाहेर काढायचं याला, म्हणून काय होईल, गुणाकार होईल, लक्षात ठेवायचं हमेशा. झाले पाच अधिक सात, इथं काही संख्या नाही, गुणाकाराचं चिन्ह येईल मग, गुणिला तीन अधिक सात वजा, इथपर्यंत आपण हे कंसाच्या बाहेर काढलेलं आहे. पण हे काय मित्रांनो, दुसरं कंस आहे ना, म्हणून इथं दुसरा कंस घ्यायचा आहे. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे. बघा मग आता लगेच मधलं सोडवायचं, काय होईल, पंधरा, किती पंधरा, अगदी बरोबर, आणि अधिक हे सात आणि हे अधिक वजा सात. काय करायचं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे बेरीज वजा अधिक सात वजा सात शून्य, म्हणून हे दोघांचे काय करायचं, कट मारायचं यांना. इथपर्यंत कळालंय, नीट समजून घ्यायचं. नोट्समध्ये अशा प्रकारचे भरपूरसे उदाहरण दिलेले आहे. नंतर काय होईल मित्रांनो, हे फक्त पंधरा या दुसऱ्या कंसाचं उत्तर आलेलं आहे, बरोबर आहे का नाही? इथपर्यंत आपण पोहोचले, दोघांचं कट झालेले आहे. हे काय आहे अधिक सात आणि हे काय वजा सात, म्हणून बेरीज वजा कट सेम टू सेम संख्या असल्या कारणास्तव. हे झालं दुसरी दुसरं ब्रॅकेट. मग आता काय येईल मित्रांनो, हे बघा इकडे काय आहे शून्य, इकडे काय आहे सात आणि पाच, बरोबर. हे पाच आणि अधिक परत इकडे सात आणि हे वजा सात आहे. बघून घ्या, हे जसं तसं इकडे आलेलं आहे, हे इथून हे असं इथं आलं आणि हे इथून असं इथं आलेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला कळालंय. आता ब्रॅकेटमधील बाहेरील संख्या काढायची, ब्रॅकेटच्या मध्ये आहे त्याला बाहेर काढायचं, गुणाकार होईल, माहिती आहे तुम्हाला. आता वजा सात अधिक पाच, इथं मध्ये काही नाही म्हणून इथं पंधरा, इथं मध्ये काही आहे का नाही, इथं काय शून्य. निघू शकत होतं तीस सेकंदाच्या आत उत्तर, तुम्हाला किती वेळेस शिकवलेलं आहे बघा. काय होईल इथं, अगोदर यांचा गुणाकार पंधरा पाचे पंच्याहत्तर, परत गुणाकार हे काय होईल इथं शून्य आणि इथे अधिक परत वजा सात. इथपर्यंत तुम्हाला कळालं. यांचा गुणाकार पंच्याहत्तर गुणिला शून्य काय होईल शून्य, बरोबर मित्रांनो, समजतंय धीरे धीरे. परत इकडे काय आहे बेरीज आहे आणि इथे वजा सात. आता ह्यांचं काय होईल परत शून्य उत्तर येईल का? बिलकुल नाही मित्रांनो. शून्य कधी होईल, जेव्हा इथं गुणाकाराचं चिन्ह असतं तेव्हा शून्य उत्तर आलं असतं. पण इथे काय बेरीजचं चिन्ह आहे म्हणून बेरीज गुणिला थोडी होणार आहे. आता इथं होईल फक्त बेरीज वजा सात अधिक शून्य काय होईल वजा सात, म्हणून याचं उत्तर काय येईल मित्रांनो वजा सात. याचं अगदी योग्य उत्तर आलेलं आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांनी बरोबर उत्तर दिले, ज्यांचे उत्तर चुकले त्यांनी लिहून घ्यायचंय. नोट्समध्ये या प्रकारचे भरपूरसे उदाहरणं तुम्हाला दिलेले आहे, नोट्समधून सुद्धा अभ्यास करायचा आहे. आणि लगेच आता काय, आता लगेच नऊ वाजून वीस मिनिटाला तुमचा पेपर होणार आहे. त्या पेपरमध्ये असे सुद्धा भरपूरसे तुम्हाला कन्फ्युज होतील तुम्ही, असे उदाहरण मी टाकणार आहे, म्हणून नीट ध्यान देऊन अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, चल तर लगेच बघूयात पुढचं उदाहरण कोणतं आहे तुमच्या स्क्रीनवर लावलेलं. याच प्रकारे ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न तुमच्या समोर देण्यात आलेला आहे. लवकरात लवकर सोडवा, ऑप्शन सुद्धा नीट बघा आणि शेवटी काही शून्य वगैरे दिलेलं आहे का ते सुद्धा बघा आणि लवकर लवकर उत्तर द्या. तीस सेकंदाच्या आत उत्तर द्या. ज्यांचं उत्तर चुकलेलं होतं मागचं त्यांनी लवकर लवकर प्रॅक्टिस करा. ज्यांचं नाही आलेलं बरोबर, ज्यांना अजून सुद्धा कन्फ्युजन वाटत आहे, मी सोडवत आहे, तुम्ही सुद्धा बघा आणि संपल्यानंतर उद्या दिवसभर प्रॅक्टिस करा. ठीक आहे, चला तर मग अगोदर आतील कंस सोडून घ्या. काय दिलेलं आहे मित्रांनो बघा, इथं दिलेलं आहे. यांचं काय करायचं आता तुम्हाला माहित आहे, पाचातून तीन गेले किती होणार दोन अधिक बारा बरोबर काय होईल? चौदा. हे झालं पहिल्या कंसातील उत्तर, काय चौदा. आता लगेच बाहेर मांडून घ्यायचं लवकर लगेच, अधिक नऊ आणि बावीस वजा चार म्हणजे बावीस वजा चार. इथपर्यंत तुमचं झालेलं आहे बरोबर. आता पुढील स्टेप लगेच याला कंसाच्या बाहेर काढायचं आहे, काय होईल? गुणाकार होईल. अगदी बरोबर मित्रांनो, काय होईल? चौदा अधिक नऊ, पण इकडे गुणाकार आहे, वजा चार आणि हे बावीस. हे काय झालं? दुसरा ब्रॅकेट झालेला आहे. हा पहिला ब्रॅकेट होता, हा आता दुसरा ब्रॅकेट झालेला आहे. आता पटकन दुसरं ब्रॅकेट सोडवायचं आहे. काय करायचं? अगोदर गुणाकार करून घ्यायचा यांचा, माहिती आहे ना? चौदा चौक किती होता? छप्पन्न. छप्पन्न. पण काय मित्रांनो, एक गोष्टीकडे लक्ष द्यायचंय, वजा चिन्ह आहे आणि इथं वजाकार वजाच येईल. हम्म नंतर अधिक नऊ आणि हे बावीस. इथपर्यंत तुम्ही पोहोचले आहात. पटकन हे सोडवायचंय. आता बेरीज वजाबाकी गुणाकार हे पण शिकवावं लागेल का तुम्हाला? सगळं शिकवलेलं आहे. लगेच काय करायचं बघा, नीट लक्ष देऊन ना, वेळ नसतो भरतीला, पेपरला वेळ नसतो, पटकन बेरीज बेरीज करून घ्यायची, लगेच सोडवायचं उत्तर. बावीस आणि नऊ किती होतील? बावीस आणि नऊ एकतीस. म्हणून काय करायचं, हे एकतीस इथं लिहायचे, तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून इथं असं लिहितोय, एकतीस आणि वजा छप्पन्न. कळालं इथपर्यंत तुम्हाला? नसेल कळालं तर लगेच परत बघून घ्या, नोट्समधून उत्तर सोडवा. नंतर काय मित्रांनो, यांच्या आता वजाबाकी करायची आहे. छप्पन्न मधून जर एकतीस गेले किती होणार? पंचवीस, बरोबर? पंचवीस. पण पंचवीस कसे? वजा पंचवीस, म्हणजे वजा पंचवीस. ज्यांना हा ही वजाबाकी जमली नसेल त्यांच्यासाठी परत देतो. इकडे बघा कसं सोडवायचं, छप्पन्न वजा एकतीस बरोबर, वजाबाकी. सहातून एक गेला पाच, पाचातून दोन गेले किती होणार मित्रांनो? माहिती तुम्हाला, दोन. हे झाले आता बघा पंचवीस. आपल्याला सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचंय, आपल्याला एकट्याला पुढे जायचं नाही. म्हणून हे काय झालं, मोठ्या संख्येचं चिन्ह आलं आता इथं. हे काय झालं, दुसरं ब्रॅकेट झालं आपलं, बरोबर? हे झालं दुसरं ब्रॅकेट. आता बाहेरील संख्या मांडायची पटापट. इथं काय, इथं वजा शून्य आणि हे काय आहे इकडे वजा नऊ अधिक पंचवीस. हम्म इथपर्यंत तुम्हाला कळालंय. आता इथं गुणाकार होईल का? इथं गुणाकार नाही होणार. का नाही होणार? कारण इथं काय मित्रांनो, चिन्ह दिलेलं आहे म्हणून गुणाकार होईल का? गुणाकाराचा नियम काय सांगतो? वजा गुणिला वजा काय होतं? बेरीज होते. माहिती आहे ना, गुणाकाराचे नियम तुम्हाला शिकवलेले आहे. नसेल शिकवले तर मागील अभ्यास सुद्धा करत राहायचा हमेशा. वजा गुणिला वजा बेरीज होईल, शिकवलं होतं ना, वजा गुणिला वजा बरोबर बेरीज, वजा गुणिला अधिक. समजून घ्यायचं. आता पटापट मला इतका वेळ नाहीये, तुम्ही मागील उदाहरण बघा आणि पटकन सोडवा. हम्म काय लगेच इथं येईल आता हे अधिक पंचवीस वजा गुणिला वजा पंचवीस, समजलं? लगेच पटकन मांडून घ्यायचं हे. इथपर्यंत तुम्ही पोहोचलेले आहे. हे पटकन सोडवायचं, बेरीज वजा बाकीचं आहे याच्यामध्ये, काही मोठी गोष्ट नाही. याच्या आता हे बघा, पंचवीस मधून शून्य गेले तर किती उरतील? पंचवीसच उरतील. म्हणून हे काय पंचवीस आणि हे पंचवीस अधिक नऊ, बस मग पंचवीस आणि पंचवीस किती? पन्नास. पन्नास आणि नऊ बरोबर एकोणसाठ. याचं योग्य उत्तर काय होतं मित्रांनो? एकोणसाठ. या उदाहरणामध्ये भरपूरसे विद्यार्थी चुकले असू शकता. समजलं ना? हे वेगळं आहे बरं का, नाहीतर विचार कराल काय याच्यामध्ये मिक्स. हे वेगळं आहे, ते सोडवायला पाहिजे तुम्हाला, म्हणून इथं शिकवलेलं होतं हे असं आहे. आता तुम्हाला अजून एक ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न देणार आहे, पण तो उद्या सोडवायचा आहे तुम्हाला. आज तुम्हाला फक्त देऊन देतो अभ्यासक्रमामध्ये असा प्रश्न आणि तो तुम्हाला उद्या सोडवायचा आहे. लक्षात घ्या, याच प्रकारचे कित्येक उदाहरण आपल्या नोट्समध्ये दिलेले आहे, ज्या मी माझ्या स्वतःच्या हाताने लिहिलेले आहे. त्या सगळ्या नोट्स तुमच्याकडे अवेलेबल आहेत, त्यातून दिवसभर प्रॅक्टिस करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आज शिकवलं त्याच टॉपिकवरती लगेच नऊ वाजून वीस मिनिटाला तुमचा पेपर होणार आहे. प्रत्येकाने पेपर द्या. जेव्हा तुम्ही पेपर सोडून मार्क पाठवता आम्हाला ब्याण्णव, चौऱ्याण्णव, अठ्ठ्याण्णव, शहाण्णव, तेव्हा मला खूप असं मोटिवेशन मिळतं की ड्युटी करून आल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला इतका वेळ देतोय. आणि कधी थकल्यानंतर मला असं वाटतं की यार जाऊ दे, आज नको शूटिंग करायची, आज नको घ्यायचा क्लास. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही मार्क पाठवता ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव, काही काही विद्यार्थ्यांनी नव्याण्णव सुद्धा मार्कांचे स्क्रीनशॉट पाठवलेले मित्रांनो. तर तुम्ही जेव्हा असं स्क्रीनशॉट पाठवता, जेव्हा पेपर सोडवून अभ्यास करून एवढं सगळं मार्क तुम्ही मिळवता, तेव्हा मला सुद्धा खूप मोटिवेशन मिळतं मित्रांनो. आणि तुमचं स्वप्न यावर्षी नक्कीच पूर्ण करू आपण. येणाऱ्या भरतीपर्यंत तुमचा सर्व अभ्यासक्रम आपण कव्हर करून घेणार आहोत. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी एक काम करायचंय, काय काम करायचंय, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लवकरात लवकर जॉईन व्हायचंय. व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही कशा प्रकारे जॉईन होऊ शकता लक्षात घ्या. हे बघा, स्क्रीनवर काय देण्यात आलेलं आहे, आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच पाठवून द्यायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला काय होईल, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला संपूर्ण दिवसभराचा अभ्यासक्रम, त्याचबरोबर लाईव्ह लेक्चर्स दररोज संध्याकाळी आणि त्याचबरोबर सकाळी दुसऱ्या दिवशी नऊ वाजेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार तुम्हाला देण्यात येतात. त्यांचा दररोज तुम्ही सराव करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. ज्या विद्यार्थ्यांना आता लगेच नऊ वाजेला जो तुमचा पेपर होणार आहे तो पेपर लवकरात लवकर द्यायचा आहे आणि जास्तीत जास्त मार्क पाडून आम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. भेटूया उद्या संध्याकाळी आपल्या याच वेळेला पुढील लेक्चरमध्ये. तोपर्यंत नमस्कार.